सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय सामंत साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर बंधू भगिनी, खरं तर राणेसाहेबांनंतर बोलायचा प्रोटोकॉल हा नाही आहे आणि मी कधीच राणेसाहेबांनंतर भाषण केलेलं नाही आणि आज व्यासपीठावर सन्माननीय सामंत साहेब देखील आहेत. मी फक्त दोनच मिनिटामध्ये माझं मनोगत संपवणार आहे. <clears throat> Samant साहेब, आपण माझ्या प्रचाराच्या निमित्ताने मालवणमध्ये आलात, मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. येणाऱ्या 20 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपण सगळे इकडे जमलेलो आहोत. सगळ्यांची भाषणं आपण ऐकलीच असतील आणि आपल्याला जेव्हा वाटत होतं की आता सगळ्यांची भाषण संपलेली आहेत तेव्हाच मी टपकलेलो आहे. पण दोनच मिनटं आपण माझं ऐकून घ्यावं. आपण सगळे मालवण तालुक्यातले आपले सर्व सहकारी उरलेल्या 5-6 दिवसांमध्ये जेवढं काय करता येईल, आपले नातेसंबंधी असतील, आपले मित्रपरिवार असेल, जिथे जिथे आपली ओळख असेल तिथे तिथे आपण महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करावा मनापासून आपल्याला मी विनंती करत आहे. सांगायचं एवढंच आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये कसलाही अपप्रचार होईल, काही सांगण्यात येईल की अमुक अमुक झालं आणि माझ्या कुंडलीत तर आपल्याला माहितीच आहे कुठेतरी अपप्रचार, कुठेतरी अफवा हे लिहिलेलंच आहेत. म्हणून तुम्ही ह्या वेळेला सामंतसाहेब कसलाही अफवा ना, आमची लोकं आता बळी पडणार नाही, एवढंही आज या निमित्ताने सांगतो. मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना सामंतसाहेब आपण आलात, आज जसे आलात तसे 23 तारखेला जेव्हा विजयाची रॅली निघेल, आपण इथे मला टायमिंग द्या, मग रत्नागिरीत मी तुमच्याबरोबर तुमच्याच हेलिकॉप्टरने येईन आणि तुमच्या विजयाच्या रॅलीमध्ये तिकडेही मला यायची संधी मिळेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपण आज आलात आणि आपण सगळे सहकारी आज आपण इथे आलात, मनापासून आपले आभार व्यक्त करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त 20 तारखेला तिसऱ्या क्रमांकावर निलेश नारायण राणे, त्याच्या बाजूला धनुष्यबाण. 6 महिन्यापूर्वी कमळ होतं, खाली बघून कमळ शोधू नका, धनुष्यबाण शोधा. तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सलग त्याच्या बाजूला दुसऱ्या कोपऱ्यामध्ये बटन आहे, ते दाबा, मग ती टू अशी बीग वाजेल, म्हणजे मला ते मिळालं असं समजा. एवढंच बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.